बळवंतदादांचं आणि माझं नातं असं आहे, सख्खा नसेल तरी माझा पक्का भाऊ आहे. आणि खऱ्या अर्थानं सामाजिक समतोल, राजकारण, वैयक्तिक आयुष्य याच्यामध्ये आम्ही सगळेजणं कुटुंब म्हणून राहतो आणि कुटुंब म्हणूनच सगळे सण साजरे करतो. पण ह्यावेळेसची दिवाळी अतिशय शांत दिवाळी होती. यावेळेसच्या दिवाळीला आम्ही तर एकही फटाका फोडला नाही, फोडण्यासारखी परिस्थिती नाही आणि मी प्रण केलेला आहे की मी आयुष्यात कधीही फटाके फोडणार नाही. याला काय म्हणजे इतकं पल्युशन होतं, सगळं होतं, पण त्याच्याही पलीकडे यावर्षी तर सोयाबीनचा एवढा वांदा झाला शेतकऱ्यांची. म्हणजे तुम्ही जर ग्रामीण भागात गेलात गावांमध्ये तर खूप शांत शांत दिवाळी होती. देवाला हीच प्रार्थना आहे की बळीराजा सुखाव, बळीराजाचे चांगले दिवस येवो आणि आपल्या देशामध्ये एकता, आपल्या देशामध्ये बंधुभाव हा नेहमीसाठी राहो आणि आपण सगळे सुखानं राहो.
ताईंकडे मी नेहमीच मग रक्षाबंधन असेल किंवा भाऊबीज असेल, ह्यावेळेस सातत्यानं तसंच नेहमीच येतो, परंतु विशेषतः हे दोन जे काही भाऊबीज आहे, रक्षाबंधन आहे, यासाठी मी आवर्जून येत असतो. आम्ही एक कौटुंबिक म्हणून सामाजिक बांधिलकी जपत हा हे दोन्ही सण साजरे करतो. मागल्या वेळेससुद्धा भाऊबीज आजची थोडी त्यांनाही खंत आहे, मलाही खंत आहे की जे काही आज बळीराजाच्या बाबतीतला विचार केला तर निश्चितच शेतकऱ्यांची पट परिस्थिती अतिशय कठीण आहे आणि या कठीण परिस्थितीत आपण सरकारमध्ये नाही, परंतु त्यांना धीर देणं तरी आपलं गरजेचं आहे. म्हणून मी तुम्ही पाहिलं असेल तर मी दिवाळीच्या दिवशीसुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावर गेलो होतो. शेतीचं जे काही नुकसान झालं आणि शेतकऱ्यांच्या अजूनही पैसे खात्यात आले नाही. शेतकऱ्यांच्यासाठी घोषणा होत आहे सातत्यानं, हे पॅकेज, ते पॅकेज, ते पॅकेज, परंतु शेतकऱ्यांच्या अजून अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात एक पैसासुद्धा आला नाही. म्हणून त्यांची दिवाळीसुद्धा अंधारात गेली. रोजगार हमीचे पैसे न मिळाल्यामुळे रोजगारांचे कष्टकऱ्यांचीसुद्धा दिवाळी अंधारात गेली. हे असे ही जी दिवाळी आहे ही दिवाळी सामान्य माणसाच्यासाठी अतिशय एक वेगळी दिवाळी गेली. म्हणून आम्ही त्या दिवाळीच्या सणातसुद्धा सहभागी झालो होतो.